नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि तुम्ही आज हे बघत आहात की साधारण माझी ही नवीन लागवड चालली आहे ड्रॅगन फ्रूटची. तुम्ही बघू शकता आता ही ड्रॅगन फ्रूटची लागवड आपण ह्या पद्धतीने करत आहे. दोन लाईनीचं जे अंतर आहे हे साधारण एक 10 फूट आहे आणि दोन पोलमधलं अंतर साधारण 7 फूट आहे. 7 बाय 10 फुटाने आपण साधारण हा पूर्ण आपला 3 एकरचा प्लॉट लागवड करीत आहेत. त्यासाठी आपण पहिल्यांदा पूर्ण ठिबक केलं, त्यानंतर आपण त्या प्रत्येक पोल आपण 7 बाय 10 फुटा पूर्ण त्याला पूर्ण आपण त्याला रोवून घेतलं. साधारण हा 6 फुटाचा पोल आहे. जमिनीमध्ये साधारण आपण ह्याला साधारण 1.5 फूट घातलं. त्यानंतर एक अर्धा ते 1 फुटाच्या आपण त्याला असं पूर्ण त्याला दोन्ही साईडने बेड केलं. त्यानंतर आपण तुम्ही बघू शकता की प्रत्येक पोलच्या मध्ये पोलमध्ये आहे आणि साईडनी आपण त्याला असं पूर्ण ड्रीप केलं आहे. तुम्ही बघू शकता की आता आमचं पूर्ण पोल पूर्ण लावून झाला आहे आणि पोल लावल्यानंतर आमचं पूर्ण ठिबकही झालं आहे. त्यानंतर आता आम्ही त्याला साधारण त्याला 4 ड्रीप असतात. तुम्ही बघू शकता आपला साधारण हा पोल आहे. तुम्ही बघू शकता आपण साधारण पोलपासून एक इत अंतरावर आपण त्याला एक ड्रीप लावणार आहे. कारण की कसं होतं, प्रत्येक 4 कॉर्नरला 4 झाड लागतात, म्हणजे 4 आपण त्याला झाड पूर्ण बसवावं लागतात. आणि तुम्ही बघू शकता आता ह्या साईडला एक पोलपासून एक इत अंतरावर म्हणजे 4 कॉर्नरला 4 ड्रीप लावावं लागतं. ड्रीप जे आहे हे पूर्ण कमीत कमी 4 लिटरचे ड्रीप लावायचे, जास्त ड्रीप लावायची गरज नाही आहे. कारण की ड्रॅगन फ्रूटची जी मुळी असते, ही ड्रॅगन फ्रूटची मुळी जी असते ही साधारण वरतीच असते. म्हणजे ड्रॅगन फ्रूटची जी मुळी आहे हे साधारण एक साधारण 9 इंचाच्या तर 8 इंचाच्या वरतीच राहते. कारण की त्यामुळे ड्रीप हे कमीत कमी जास्त डिस्चार्ज घ्यायचे. 4 लिटर डिस्चार्जचे आपण ड्रीप घेतले आहे आणि 4 कॉर्नरला त्याला आपण हे पूर्ण 4 ड्रीप लावत आहोत. आज आपलं ड्रीप मारायचं काम चालू आहे. कारण की हे 4 ड्रीप लावल्यानंतर आपण ह्या 4 साईडला 4 इथे एक रोप लावणार, ह्या साईडला एक रोप लावणार आणि त्या म्हणजे 4 कॉर्नरला 4 रोप लावणार. आपण रोप लावताना त्याला गांडूळ खत, थोडंसं वर खत, त्यानंतर त्याची आपण लागवड करून घेणार आहे. आणि इथून पुढं ज्या शेतकऱ्यांना नवीन ड्रॅगन फ्रूट लावायचे आहेत त्याच्या आपल्याकडं जुनेसुद्धा साधारण एक 4-4 वर्षाचे प्लॉट आहेत आणि हे नवीनसुद्धा लागवड आहे. कारण आपण हिडो ह्या हेतूने बनवत आहे की ज्या शेतकऱ्यांना नवीन लागवड करायची आहे आणि त्या शेतकऱ्यांना पहिल्यापासून माहिती लागवडीची भेटू आणि शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल आणि जास्त त्यांना माहिती भेटल्यानंतर त्यांना त्यांची स्वतःची लागवड करण्यासाठी त्यांना त्याचा उपयोग भेटू. त्यामुळे आपण त्या जे रेलमध्ये आपण नवीन हिडो बनवणार आहेत आणि शेतकरी बांधवांना त्याला फायदा होईल. ज्या शेतकरी पारंपरिक शेती करीत आहेत असे शेतकरी फळबाग करा. फळबागामध्ये बाकीच्या जिरायत पिकापेक्षा फळबागामध्ये जास्त प्रॉफिट आहे. तुम्ही आंतरपीक म्हणून तुम्ही त्याला तुम्ही ह्या दोन लाईनीच्या मध्ये आता आम्ही बघू शकतो, आम्ही हरभरा केला आहे, कारण की ड्रॅगन यायला साधारण आपला एक साधारण 1.5 वर्ष कालावधी लागतो फळ येण्यासाठी. तोवर आपण त्याच्यामध्ये आंतरपीक घेऊ शकतो. आपलं आंतरपीकसुद्धा चालू राहतं आणि मेन पीकसुद्धा आपला ड्रॅगन आहे. ड्रॅगन पीक आपलं डेव्हलप झाल्यानंतर आंतरपीक घेण्याची गरज नाही आहे. मेन पिकावरच आपण ह्याला पूर्ण झाडाला आपण लक्ष देऊ शकतो. जय हिंद, जय किसान, नमस्कार.